बासाहेब आंबेडकर आमचे पत्रकार होते आणि पत्रकार नंतर राजनीती केल्याचं केली बरोबर आहे तुम्हाला माहिती आहे पत्रकार होते म्हणून कार्यक्रम कॅन्सल पाहिजे

यांच्या सुरुवातीला टार्गेटवाले साहेब भरपेजीच नाव नाही आता भंतेजीच्या पूजने आहेत आमच्या जापानच्या कौनाने भत्तेजी अकाउंट ढकलताय फ्लॅट मोठाय ना आणि तो बाबाचा काय शिवाजींना बोट बरा माझा